मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं नाही याला बापट आयोगाचे सदस्य डॉक्टर रावसाहेब कसबे जबाबदार असल्याचा खळबळजनक आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर अधिवेशनात केला. बापट आयोगात रावसाहेब कसबे यांना 2 महिने कार्यकाळ असताना नेमण्यात आलं. कसबे यांना 2 महिन्यांपूर्वी का आणलं, प्रस्ताव नाकारला जावा म्हणून त्यांची नियुक्ती झाली का, असा सवाल करत बापट आयोगाच्या कार्यपद्धतीवर मुख्यमंत्र्यांनी शंका उपस्थित केली. या सगळ्या संदर्भात रावसाहेब कसबे यांनी ABP माझाशी खास बातचीत केली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे आम्ही जाणून घेतलंय.
मी काल मुख्यमंत्र्यांचं विधानसभेतलं जे भाषण होतं ते टीव्हीवर ऐकलं आणि पाहिलं पण. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना त्याच्या जातीवरून जे बाकीच्या लोकांनी, विशेषतः मराठा समाजाने जे कोंडीत पकडलेलं आहे, त्यामुळे त्या कोंडीतून कसं बाहेर पडायचं याच्यासाठी थोडीशी गोंधळलेली अवस्था मला मुख्यमंत्र्यांची झालेली दिसते. पण मी मुख्यमंत्र्यांनाही सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जातीच्या बाहेर बघणारा पण एक वर्ग आहे आणि तो अशा प्रकारच्या ज्या हरकती मेजॉरिटी जातीकडून होतात त्याला मानणारा तो नाही. मुख्यमंत्र्याच्या एकूण विवेचनाच्या वरून मला असं दिसतंय की ते आणि काँग्रेस पक्ष या दोघांनीही बापट आयोगाचा नीट अभ्यास केलेला नाही. कारण बापट आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्याचा नीट अभ्यास केलेला नाही. आणि पहिली गोष्ट मी आपल्याला सांगतो की काँग्रेसला सुद्धा आणि आताच्या भाजपला सुद्धा तरुण मराठा मुला मुलींना आरक्षण द्यायचं नाही. त्यांचा डोळा कशावर आहे हे पहिल्यांदा आपण नीट समजून घेऊ. हे काय आहे नेमकं प्रकरण काय आहे हे आपण पहिल्यांदा नीट समजून घेऊ. ज्यावेळी ओबीसीना मंडल आयोगाने काही सवलती जाहीर केल्या तोपर्यंत मराठा समाज आरक्षण मागत नव्हता. म्हणजे मंडल आयोगाच्या वेळी आमचा समावेश मंडल आयोगामध्ये करावा असं कधीही मराठ्यांनी म्हटलेलं नव्हतं. हा प्रश्न सुरू झाला कुठून, तर ज्यावेळी राज्यघटनेमध्ये राजीव गांधींनी 73वी घटना दुरुस्ती केली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना जिल्हा परिषदांच्या पर्यंत जे ओबीसींच्यासाठी आरक्षण दिलं, त्याच्यामुळे सरपंच म्हणा, तालुका पंचायतीचे अध्यक्ष म्हणा किंवा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणा, जेव्हा हे ओबीसी मुलं मुली व्हायला लागली त्या काळामध्ये आणि जसे जसे फंड त्यांना वाढत गेले, म्हणजे आज 2-2 कोटी रुपये एकेका ग्रामपंचायतीकडे येतात, प्रश्न असा आहे की तिथे हे सगळे जर ओबीसी जाऊन बसले, वेगवेगळ्या जातीचे लोक बसले, तर आतापर्यंत ज्या जातीची मक्तेदारी होती त्या फंडांच्या दृष्टीनं ती अडचणीत आली आणि तेव्हापासून मराठा समाजाने आरक्षणाची मागणी केली. पण आरक्षणाची मागणी नाही केली, त्याने आमचा समावेश ओबीसी मध्ये व्हावा याच्यासाठी मागणी केली. तो ओबीसीसाठी व्हावा म्हणजे काय की ही अधिकार पद ओबीसीना मिळू नयेत आणि ती आम्हाला मिळावेल, जशी पूर्वंपार चालत आलेली आहेत त्याप्रमाणे ते आम्हाला पण मिळावेत, आम्हालाच मिळावेत, बाकीच्यांना मिळू नयेत, याच्यासाठी त्याने ती मागणी केली. आता हा जो आयोग आहे बापट आयोग, मी मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो आपल्या चॅनलच्या मार्फत आणि काँग्रेसवाल्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो चॅनलच्या मार्फत, विशेषतः मराठा आरक्षणाच्या समर्थकांना हा प्रश्न विचारू इच्छितो की आतापर्यंत बापट आयोग हा एकच आयोग आहे का की ज्यांनी हा निकाल दिलेला आहे? बापट आयोगाच्या पूर्वी एक आयोग होता, खत्री आयोग, त्यांनी पण ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश केला नव्हता. बापट आयोगाच्या नंतर पण एक आयोग बसला, त्यांनी पण मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचं नाकारलं. मग प्रश्न असा आहे की बापट आयोगाची चर्चा का होते, कशासाठी बापट आयोगाची चर्चा होते? हे तर जुनं प्रकरण झालं. पण याच्यामध्ये उकरून काढायचे त्यांना एक गोष्ट ती अशी आहे की बापट आयोग जो बसला होता तो मराठ्यांना आरक्षण द्यायचं की द्यायचं नाही याच्यासाठी नव्हता. बापट आयोगाची स्थापना कोणकोणत्या जाती अशा शिल्लक राहिलेल्या आहेत की ज्यांचा आपल्याला ओबीसी मध्ये समावेश करता येईल, अशा प्रकारचा जो निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला होता त्या निर्णयाप्रमाणे हा बापट आयोग एक स्टॅट्युटरी बॉडी म्हणून, कॉन्स्टिट्युशनल बॉडी म्हणून तो निर्माण केलेला होता आणि तो महाराष्ट्र सरकारने निर्माण केलेला होता. आता हा आयोग निर्माण केल्यानंतर त्यावेळी मराठ्यांची मागणी आली की आमचा ओबीसी मध्ये समावेश करावा. आता ओबीसी मध्ये समावेश करावा याचा अर्थ असा की ओबीसींचे बाकीचे फायदे पण आम्हाला मिळावेत आणि राजकीय आरक्षण पण मिळावं. म्हणजे आजच्या या मराठा सत्ताधारी वर्ग जो आहे काँग्रेसमधला, त्यांना हे वाटत होतं की आम्हाला हे जे पॉलिटिकल आरक्षण, राजकीय आरक्षण जे मंडल आयोगाने दिलेलं आहे आणि विशेषतः 73व्या घटना दुरुस्तीने मिळालेलं आहे ते पण आम्हाला मिळालं पाहिजे. हा त्यांचा मुख्य डाव होता. त्यांना मराठा आरक्षणाशी किंवा त्या शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षणाशी काही घेणं देणं नाही.
त्यांनी कधी तसा विचार केला नाही. त्यांना जर तरुण मराठा मुला मुलींचं जर काही भलं करायचं असतं तर त्यांच्या हातामध्ये सर्व महाराष्ट्रातल्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या देऊन त्यांनी हा प्रश्न सोडवला असता. किंवा आणखीन अनेक वेगळी गोष्ट, अनेक हे आहेत, मार्ग आहेत की ज्याच्यामुळे हे प्रश्न सुटले असते. माझं स्वतःचं मत असं आहे की या तरुण मराठा मुला मुलींना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते कसं द्यायचं या प्रश्नाच्या संबंधी कोणी गांभीर्याने विचारच करत नाही. ना काँग्रेसवाले विचार करत, ना भाजपवाले विचार करत. हा फक्त याच्या कोर्टमधला चेंडू दुसऱ्याच्या कोर्टमध्ये टाकतो. काल मुख्यमंत्र्यांनी अशाच पद्धतीचं विधान केलं की हा आमचा प्रश्न नाही, हा काँग्रेसवाल्यांचा प्रश्न आहे, त्यांच्याकडे 4 बोटं येतील आणि म्हणून त्यांनी काँग्रेसवाल्यांना दोषी धरलं. आता मुळात प्रश्न असा आहे की हा जो आयोग आहे, या आयोगाला संपण्यापूर्वी माझी नेमणूक झाली आणि ती 3-4 महिन्याच्या अगोदर झाली. 2 महिने असेल, 3 महिने असेल, आता मला ते नीट आठवत नाही कारण ही खूप जुनी गोष्ट आहे. मी कुठल्याही सरकारी कमिटीवर जाणारा माणूस नाही, मला ते आवडतही नाही आणि मी कधी कुठल्या राजकारणाच्या भानगडीत पण पडलो नाही. पण मला विलासराव देशमुखांचा एक दिवस फोन आला आणि ते म्हणाले की मागासवर्गीय आयोगाच्या असं असं आहे आणि ते जवळजवळ निकालावर आलेलं आहे, तुम्ही जरा त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि आम्हाला त्याचा निकाल लवकर द्या. म्हणून मी त्यांना हो म्हणालो. आता मुख्यमंत्री म्हणतात की माझी नेमणूकच कशी झाली? नेमणूक तर सरकारने केली ना, त्यांनी सरकारला विचारावं.
नाही, त्याच्यात असं आहे, मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की जे मराठा आरक्षणाचे विरोधक होते छुपे, त्यांनीच तुमची नियुक्ती जाणीवपूर्वक तिथे करून आणली आणि ते फेटाळून लावता कसं येईल किंवा त्याला विरोध कसा निर्माण करता येईल अशी परिस्थिती निर्माण केली.
आता ह्या मुख्यमंत्र्याच्या विधानावर हसावं की रडावं हा खरा माझा प्रश्न आहे. जर मराठा आरक्षणाच्या विरोधी लोकांनी माझी नेमणूक केली असेल तर माझी नेमणूक केली ती विलासराव देशमुखांनी, आणि विलासराव देशमुख काय मराठा आरक्षणाच्या विरोधी होते काय? काही माणसं स्वतःला वाचवण्यासाठी कोणावरही दोषारोप करतात. तर मी मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करतो की त्यांनी एक कमिटी बसवावी, त्यांच्या अध्यक्षतेखाली बसवावी, किंवा ते आरक्षणाचे समर्थक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली बसवावी आणि त्यांनी चौकशी करावी की नेमणूक कशी झाली. तोपर्यंत माझी आणि छगन भुजबळांची ओळख पण नव्हती. त्याने जे छगन भुजबळांचं नाव घेतलं काल अनेक लोकांनी, माझी त्यांची ओळख पण नव्हती साधी. त्याच्यानंतर माझी त्यांची ओळख झाली.
तेव्हा माझी नेमणूक ही मुख्यमंत्र्यांनी केली, विलासराव देशमुखांनी केली, त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या म्हणण्याला काही फारसा अर्थ आहे असं मला अजिबात वाटत नाही.
सर, आपली इमेज अशी तयार केली जाते की आपण मराठी द्वेष्टे आहात. जे आत्ता मराठ्यांच्या आरक्षणाचे समर्थक आहेत ते सोशल मीडियावरून पण आपल्या विरोधात प्रचार करताना पाहायला मिळतात आणि कालही अप्रत्यक्षरित्या आपला उल्लेख करून आपण पुन्हा एकदा याचे टार्गेट केले जात आहेत. तर आपलं काय मत आहे मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात?
प्रश्न असा आहे की मराठा तरुण तरुणींना आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी गेल्या 10 वर्षापासूनची भूमिका आहे. कारण माझ्या हाताखालून हजारो मराठा विद्यार्थी विद्यार्थिनी गेलेले आहेत आणि ते त्यांची आज अवस्था बघितल्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं, इतकी वाईट अवस्था आहे त्यांची. गौंडी, माझा MA झालेला मुलगा गौंडी काम करताना किंवा गौंड्याच्या हाताखाली काम करताना मी बघतोय आणि हे सगळे गुणवत्तेचा विचार करणारे लोक आहेत आणि सांगतात की आम्ही येऊ करून त्यो करू. केवळ मराठा आरक्षण 7%, 8%, 10% दिल्याने हा प्रश्न सुटणार आहे का? यांच्या हातामध्ये शिक्षण संस्था आहेत. गरीब मराठा मुला मुलींना का नाही तुम्ही घेत तिथं नोकरीला? तुमच्याच नात्यातल्या लोकांना का घेता? 159 घराणी राज्य करतात सगळ्याच पक्षांची, ती काय काँग्रेस पक्षांचीच आहे तसं नाही, त्यांच्या हातामध्ये सगळ्या संस्था आहेत. आणि गरीबाच्या मराठा मुलांनी मुलींनी कोणाकडे जावं? त्यांच्याकडे कोणाचा वशील आहे? कोण त्यांना नोकऱ्या देतंय? त्यांच्याकडे गुणवत्ता नाहीये का? सगळं आहे, परंतु हे जाणीवपूर्वक या लोकांना करायचं नाही. यांचा माझा त्यांच्यावर अशी टीका म्हणजे मनापासून मी तुम्हाला सांगतो की यांना या मराठा मुला मुलींना सक्षम करायचंच नाहीये, त्यांना फक्त ओबीसींची राजकीय आरक्षण घ्यायची आणि हा सगळा पैसा पुन्हा आपल्याकडे कसा वळवायचा हे त्यांना बघायचं. आता मुख्यमंत्री काल असं म्हणाले की त्याने काय अभ्यास केला नाही, काय नाही, काय नाही. अरे 2 महिने मी त्या आयोगावरती होतो असं तुम्हीच सांगताय. त्या तोपर्यंत केलेला सगळा अभ्यास मी तिथे जाऊन बसून केला, त्यांच्या ऑफिसमध्ये बसून केला, कोणी कोणी काय काय रिपोर्ट लिहिलेले आहेत हे मी सगळं बघितलेलं होतं. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि बाकीच्यांनी पण तो आयोग नीट वाचावा. त्याच्यामध्ये 31 समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या पैकी 30 समाज कल्याण अधिकाऱ्यांनी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करायला विरोध केलेला होता. तर आमचा प्रश्न मराठ्यांना आरक्षण देणं हा नव्हता, त्यांचा समावेश ओबीसीत करायचा की नाही एवढाच होता आणि आम्ही तो केला नाही.
सर, पण असं म्हणता की तुम्ही तिथे गेल्यानंतर आयोगाच्या इतिहासात पहिल्यांदा वेगळं काहीतरी घडलं की मतदान केलं गेलं या संदर्भातलं. आयोग कधी अशा पद्धतीने मतदान करत नाही.
असं कोणी सांगितलं? असं नाहीये.
याच्या अगोदरच्या आयोगामध्ये सुद्धा बहुमतानेच तो निर्णय झालेला आहे. म्हणजे मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचा निर्णय पहिल्या आयोगाने पण नाकारला, आमच्या आयोगाने पण नाकारला आणि त्याच्यानंतरच्या आयोगाने पण नाकारला. तर हा काय आमचाच प्रश्न नाहीये, तो आमचीच चर्चा काय, बापट आयोगाचीच चर्चा काय, खत्री आयोगाची चर्चा का होत नाही, गोखले आयोगाची चर्चा का होत नाही, याच्यानंतर आलेल्या आयोगाची चर्चा का होत नाही? आणि हा सगळा या सत्ताधारी वर्गाने दोन्ही पक्षातल्या ठरवलेला डाव आहे. आणि जर कोणाला असं वाटत असेल की एक मराठा विरोधी म्हणून माझी इमेज करावी तर याच्यात त्यांना यश मिळणार नाही, कारण माझे विद्यार्थी आणि बहुजन समाजाच्या संपूर्ण चळवळीमध्ये माझं अख्खं आयुष्य गेलेलं आहे. माझे जे मित्र आहेत खेडेकर, पुरुषोत्तम खेडेकर यांच्याबरोबर मी महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे मराठा समाजाच्या प्रबोधनासाठी. आणि न्यायमूर्ती PB Sawant यांचा आम्हाला मार्गदर्शन आहे. अहो, हे फालतू लोक कोणाचंच ऐकत नाही, कोणाही शहाण्या माणसाचं ऐकत नाही. आज भारतातला सगळ्यात मोठा म्हणजे घटनातज्ञ जर कोणाला मानायचं असेल तर मी न्यायमूर्ती PB Sawant साहेबांना मानतो. त्यांचं काय म्हणणं आहे नीट ऐकून कोणी घेते का? आम्ही काय म्हणतोय हे नीट कोणी ऐकून घेत? ते फक्त एवढं म्हणतात, आम्हाला आरक्षण तुम्ही दिलं नाही, तुम्ही मराठा विरोधी आहेत. अरे मराठा विरोधी आहात म्हणजे काय आहात? तुम्ही ऐकून तर घ्याल की नाही, काही समजून तर घ्याल की नाही? हे सगळं करायला काही कायदा आहे, काही पद्धती आहे, काही नियम आहेत, राज्यघटना आहे, पण याचा काही विचार करत नाही. या समितीमध्ये, आमच्या समितीमध्ये, आणि मी गेल्याने ते सगळं निर्णय बदलला हे म्हणणं पण खोडसाळपणाचं आहे आणि एका अर्थाने माझी बदनामी करणार आहे. याचं कारण असं की हा जो निर्णय झाला हा माझ्या एकट्याच्या मतावर झालेला नाहीये, हा 4 विरुद्ध 2 अशा मताने झालेला आहे. म्हणजे 4 सदस्यांचं मत असं होतं की मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये करू नये आणि 2 सदस्यांचं मत होतं की तो करावा. त्यामुळे हा 4 विरुद्ध 2 झालेला हे आहे, माझ्या एकट्याच्या मतावर तो झालेला नाहीये. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी नीट नीट त्या फाईलचा, मी असं समजत होतो की मुख्यमंत्री हे फार अभ्यासू आहेत, तडफदार आहेत, कार्यक्षम आहेत, असं माझी एक इमेज होती. पण काल मला ते थोडेसे गडबडलेले वाटले, म्हणजे घाबरलेले वाटले. तर त्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. असं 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 घाबरून राजकारण करता येत नसतं. काही गोष्टीचा खंबीरपणे विचार करावा लागतो. आणि जातीचा मॉब जो असतो, या जातीच्या मॉबला घाबरण्याचं काही फारसं कारण नसतं, कारण तो हितसंबंधी गट असतो आणि त्याचं पितळ उघडं पडतं.